सुट्टी वाजली, जोडी सुटली परत एकदा या ठिकाणी पुन्हा गुलाली जोडी पळवतो.
लागला ए गुलाल लागला. आणि आमची ही जोडी धोंड्या बायजे आणि बारक्या बायजे यांचा शिवा आणि चित्तर यांनी देखील गुलाल लावलेला आहे.
देव्या ए नंद्या.
तो तांबडा पण आजारी आहे. त्या तांबड्याच्या पायाला मला फोटो
काय
मला व्हिडिओ करून पाठवला.
काय झालंय, गाडी आहे ना, ती कामाला टाकली, ती आठ महिने आणि दुसऱ्या गाडीवाला तीन अडीच तीन अडीच हजार भाडं घेतो.
माझा होय इथे.
हा, मग का सांगतो, मी मुद्दाम घरात घेऊन उद्या मला भरूया.
मी काल त्याला सांगितलं त्याला.
राजाने हरण्या सर्व जोरात गती आणि जबरदस्त वेगाची बैल आहे. ड्रायव्हर फक्त उभा आला आणि उभा गेला की झाला या ठिकाणी. वाढव वाढव वाढव, एवढ्या जोरात एवढे जबरदस्त गती लागले, जबरदस्त अतिशय जबरदस्त वेग लागलाय. शेवटच्या टप्प्यात आलेली जोडी सुंदर. सतरा बावन्न. मित्रांनो रागवू नका, आपण जबाबदारी आहे माझी मैदान पार पाडायची, त्यामुळे मला तुमची नावं घ्यावीच लागणार. शिट्टी वाजली, जोडी सुटली परत एकदा. रुपेश किंजळकर एक जबरदस्त वेगाचा ड्रायव्हर आहे. काउंट डाऊन इथं जबरदस्त आहे. सतरा सेकंद अजूनही टॉपला आहे. चल गती वाढव रुपया बा, गती वाढव. एवढे जोरात एवढे जोरात. हा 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 बाहेर ना गेला, बाहेर ना कशाला गेला, घे आत घे. वाढव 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 वाढव. एक एक सेकंद महत्वाचा आहे. ओ पुढे जाऊ नका, ओ पुढे आडवं कशाला जाता, बैलांची गती कमी होते. बावीस अठ्याहत्तर.
बस खाली.
गजाला पळायला.
घाबरू नको बोल, बस. तोंडावर उडल, घाबरू नको.
चला जरा सगळ्या जोडीवाल्यांना सहकार्य करा, वेळ काढू नका, पटापट जोड्या तयार ठेवा. सोडा हो पटकन सोडा. चला परत एकदा रुपेश किंजळकर. गोळवलीकरांचा गजा पळतोय, जो गजा छकड्याला सुद्धा पळतो आणि चिखलाला सुद्धा सुंदर पळतो.
या ठिकाणी चल वाढव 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 वाढव, उद्या जोरात येऊ जोरात, जबरदस्त गती लागली आहे. येऊ दे गोळवलीकरांचा गजा पळतोय. वाढव वाढव वाढव. एकोणीस सत्तावन्न. का पहिल्या दहा घाटी जोडीवाले तयार राहायचं. लगेच मैदान आपल्याला पाच मिनिटात चालू करायचं आहे. शेवटच्या दोन जोड्या शिल्लक, धोंड्या बाईजा आंबव आणि भैरी चंडिका राजूलाल शिरवली.
तसंच आवरला वाटतं.
चला आंबववाले या पुढं. सतरा बावन्न संजय लांडगे वाडा वेसराड मुन्ना गुरवनं पळवलेली जोडी अजूनही पहिल्या नंबरात आहे आणि रामचंद्र हमणे नवव्या नंबरात. सुट्टी वाजली, जोडी सुटली. परत एकदा या ठिकाणी मुन्ना गुरव ही जोडी पळवतोय. बघूया काय होतंय.
सामान येत नाही.
वाघाने ड्रायव्हर पडला.
अजून येऊ
अरे उठला, शाबास. हा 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 हा, जबरदस्त. असा पडला आणि चुटकी सरसा उठला. जबरदस्त गती लागली. एकोणीस एकोणतीस, एकोणीस एकोणतीस वाला आत येणार.
नम्रात होती रे. लात मारतो हा पाठीकडे धुल्या लात मारतो हा.
हा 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 मारतो वाटतं.
आकाश दुबम तीन नंबरची जोडी आपली शिल्लक वाट बघते. आकाश दुबम बैलांकडे चला. वीस बारा. माजी सभापती सन्माननीय कृष्णाजी हरेकर यांच्याकडून या कार्यक्रमासाठी एक हजार रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
लागला ए गुलाल लागला.
रुपेश किंजळकर या ठिकाणी जोडी पळवणार बाल्या आणि बावऱ्या. रणवीर ओंकार घाणेकर तेलमळा बलमा आणि गजा. ड्रायव्हर आपल्या गाडीकडे चला.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या आणखी एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहोत संगमेश्वर तालुक्यातील तुरळ हे गाव आहे आणि या गावात राहुलवाडी येथे आज नांगरणी स्पर्धेचं आयोजन होतं. तिथे सकाळी आपण आलो होतो आणि या मैदानाला आपल्याला गुलाल देखील लागलेला आहे. तर सांगतोच कुठली जोडी आपली नंबरात आली आहे. आणि या स्पर्धेमध्ये तब्बल बासष्ट गावठी जोड्यांचा सहभाग होता आणि या बासष्ट जोड्यांपैकी आपली जोडी ही सहा नंबरला आलेली आहे. तर चला दाखवूया आपले बैल. पाहू शकता आपल्या गावातील नंबर वन जोडी इथे पाहायला मिळत आहे. डाव्या साईडला आहे बारक्या भाईजे यांचा चित्तर बैल आणि उजव्या साईडला आहे धोंड्या भाईजे यांचा शिवा. पाहू शकता या ठिकाणी गुलाल लागलेला आहे.
चित्तर आणि शिवा या जोडीने आज आपल्याला गुलाल लावलेला आहे. तर या मैदानामध्ये ए- एकूण बासष्ट जोड्यांचे अ, आगमन झाले होते, पण या बासष्ट जोड्यांपैकी आपली ही जोडी सहाव्या क्रमांकाला आलेली आहे. तर अ, खूप भारी वाटतंय आणि सर्व पोरं देखील आनंदी झाले आहेत, कारण हा गुलाल तब्बल पाच वर्षानंतर लागलेला आहे या जोडीला. पाच वर्ष आम्ही अ, अ, मैदानात करत होतो, परंतु काही गुलाल लागलेलाच नव्हता. परंतु आज या तुरळ गावामध्ये हा गुलाल लागलेला आहे आणि सर्व म- बैलमालक आमचे देखील खुश आहेत. धोंड्या पाहिजे, बारक्या पाहिजे, खूप भारी वाटते कारण हा गुलाल लागलेला आहे. अ, महेश शशिकांत गडशी यांचा वादल देखील या मैदानामध्ये होता आणि राजेश जोगले यांचा सोन्या बैल होता. अजून अ, नारायण बोले यांचा देखील सोन्या बैल होता, त्याने देखील गुलाल लावलेला आहे. या मैदानाला आठवा नंबर आलेला आहे. नारायण बोले आंबव ही जोडी होती, गजा आणि सोन्या, तर त्याने देखील या मैदानामध्ये गुलाल लावलेला आहे. आणि आमची ही जोडी धोंड्या बायजी आणि बारक्या बायजी यांचा शिवा आणि अ, चित्तर याने देखील गुलाल लावलेला आहे. आता काही क्षण स्पर्धा संपन्न होणार आहेतच आणि आपली जोडी पाहू शकता गुलालासाठी जात आहे. बैल मालक शिवाबालाचे मालक धोंड्या भाईजे पाहायला मिळत आहेत.
आणि सहा नंबरचा मानकरी एकोणीस सेकंद एकोणतीस पॉईंट पळालेली जोडी धोंड्या बाईजे आंबव, धोंड्या बाईजे आंबव, आंबववाले बाईजे या लवकर. गावठी गटातले पहिले पाच जण जवळ येऊन थांबा. बाईजे या पुढे पटकन. नाही असं बरोबर आहे, असंच ठेवा, बरोबर आहे, असंच ठेवायचं असतं, ढाल दिसली पाहिजे. त्यानंतर पाचव्या नंबरचं पारितोषिक देण्यासाठी कृष्णाजी हरेकर आपण चौथ्या क्रमांकाचं पारितोषिक द्यायचं. आणि या मैदानातला गावठी गटातला चार नंबरचा मानकरी अठरा सेकंद अठ्ठावन्न पॉईंट मध्ये पळालेली जोडी जय सांबा प्रसन्न पाडगावकरांचा बादल आणि जादू. हरेकर साहेबांच्या हस्ते सिद्धू गोपाचा सन्मान होतोय. त्यानंतर तिसऱ्या नंबरचं बक्षीस देण्यासाठी भाई गुरव, आपण तिसऱ्या नंबरचं बक्षीस द्यायचं भाई गुरव. आणि या मैदानातला तीन नंबरचा मानकरी अठरा सेकंद एकावन्न पॉईंट मध्ये पळालेली जोडी मन्या देसाई तुरळ यांचा रॉकी आणि मल्हार. आणि संकेत जाधव कुंभारलीकरांचा शंकर.
तर मित्रांनो, अशा प्रकारे बक्षीस वितरण सोहळा देखील पार पडलेला आहे आणि आता आपण घरी निघत आहोत. पाहू शकता आमच्या गावातील ड्रायव्हर आहेत, त्यांची पिकअप गाडी आहे आणि आता बैल वगैरे आम्ही जस्ट भरत आहोत. चला आता घरी निघूया.
रंगावर रंग बैल मालक आहे, युवा बैल मालक. त्या गुलार पांढरा लावायला लागेल तेव्हा दिसेल. हे युट्यूबला बघ. फायनली मित्रांनो आपण आलो आहोत, आमची गावची सीमा आहे तिथे जस्ट आलो आहोत. तिथे जस्ट श्रीफल वगैरे देणार आहोत. पाच वर्षांनी गुलाल लागलेला आहे, पाहू शकता. मंडळ इकडे पाहायला मिळत आहेत, बारके पाहिजे गुलाल लावत आहेत, पाहू शकता.
हा मला लावू दे आता तुला. हा
नमस्कार बा हा केला.
कसं काय चालली?
नाही मला माहिती कसं रे आता ध्यान होता तो नानेला आज आमच्या हौस केले आणलेला आहे, माझे कोण गेलं ते हौस पुरं कर आणि सगळ्यांना सांभाळ. आणि सगळ्यांना उभी राहा. सोडून ठेव, ठेव फोन. अजिबात आणू नको. बस घेतलाय ना, बस बस खाऊ दे, खा पाणी ने पुढे आशीर्वाद दे सगळ्यांना.
या नांगरणी स्पर्धेतील विजयाच्या जल्लोषात आपली गाडी आली आहे. आमचे ग्रामदैवत आहे, ग्रामदैवत मंदिरामध्ये आले आहे श्रीफल देण्यासाठी. तर चला पाहूया, या आमच्या गावचे ग्रामदैवत आहे आई वाघजाई देवी.
तो दिलो ये चल ये बा ये बा ये बा ये.
वहिनी.
ये बा, तू ये आधी बाबा, माझे किती ये.
काय बेबी ये, काय बेबी ये.
हा, ह्याला गुलाल लाव सगळ्यांना. मला पण लाव जरा. भरपूर तिथे, हा. लय लावू.
शिव बाजूचं बटन दाबा.
नाही, आमच्या इथं कोणी कोणी कोणी. नाही, सिंगल आता नाही.
ह्याला नको लावू.
या पाणी सगळ्यांना उभा राहा, फोटो काढले ए, तुम्ही सगळ्यांना उभं करा जरा.
बेबी सोड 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 दोन्ही दोन्ही सोड दोन्ही सोड.
आणि बीबीला पण घ्या. बीबी, बीबीला, बीबी बीबीला जरा हे हे नाही कोण
थांब थांब आधी. सोडा दोघांनी सोडे.
हवं.